ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेत विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन समोरच कल्याण डोंबिवली महापालिकेने बीओटी तत्वावर एक भूखंड विकसित करण्याचं काम एका कंत्राटदाराला दिलंय. या कंत्राटदाराकडून वालधुनी नदीपात्रात मातीचा भराव टाकला जातोय. या भरावामुळे नदीचे पात्र अरुंद होत आहे. दरवर्षी पावसाळ्यात या नदीला पूर येतो आणि पुरामुळे आजूबाजूच्या हजारो लोकांच्या घरात पाणी शिरतंय. या नदीचे पात्र अरुंद झाल्यास पावसाळ्यात नदीपात्रालगत असलेल्या जवळपास तीन हजार घरांना जलमय परिस्थितीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून हे काम थांबवण्याची मागणी केली असून या परिसरातील तीन हजार रहिवाशांनी मिळून येणाऱ्या निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकत पुढील आठवड्यात याच नदीपात्रात आमरण उपोषण सुरू करत निवडणुकांवर बहिष्कार टाकू आणि मतदान करणार नाही असा पवित्रा नागरिकांनी घेतलाय.
अ, माझं नाव सुरेखा शरद जगताप. आम्ही हा विठ्ठलवाडी परिसर जो आहे इकडे आम्ही राहतो. तीन हजार अ, कुटुंब इकडे नदीलगत या वालधुनी नदीच्या बाजूला तीन हजार कुटुंब राहतात. आणि आता हे के डी एम सीने इथे माधव मॅट्रिक्स म्हणून एक ठेकेदार आहे, त्याला बी ओ टी तत्वावर भूखंड दिलेला आहे, पण तो भूखंडाचा तो गैरवापर करत आहे आणि नदी पात्रामध्येच त्याने डायरेक्टली काम चालू केलेलं आहे. तर ते ऑलरेडी तिकडे आधी पाणी भरायचं आणि ते पाणी सगळे इकडे आमच्या घरांमध्ये शिरायचं. आता हे जे त्याने अर्धा म्हणजे अर्धी नदी बुजवलेलीच आहे, तर त्या अर्धी नदी बुजवल्यामुळे आमच्या इकडे आता एवढ्या मोठ्या प्रमाणात भयंकर पूर परिस्थिती निर्माण होणार आहे. तर माझा के डी एम सीला हा प्रश्न आहे की तुम्ही आणि ह्या ठेकेदार जो कोण आहे त्याचा आणि तुमचं काही साटलोटा आहे का? हा, की ही वालधुनी नदी चोरीला जात आहे, कोण चोरी करत आहे, ही के डी एम सी की हा ठेकेदार? तर माझा हा प्रश्न आहे की तुम्ही काय करतायत? आम्ही इथे तीन हजार कुटुंब राहतोय, त्या कुटुंबाच्या जीवाशी खेळणं चाललंय के डी एम सीचं. त्यांनी काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे. आज एवढी लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, जर पाव पावसाळ्यात पाणी भरलं तर आम्ही जायचं कुठे? याची दखल के डी एम सीने घेतली पाहिजे. आयुक्त मॅडम येऊन गेलेल्या आपल्या, त्या आयुक्त मॅडमने आम्हाला काही दिलासा दिलेला नाही आहे. कोणीही म्हणजे इथले लोकप्रतिनिधी जे आहेत ते सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष करतायत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही करायचं काय? आता आमचा माग ही आहे की ह्या लोकांनी जर दोन दिवसात हे काम थांबवलं नाही तर आम्ही मतदानावर तर आम्ही बहिष्कार घातलेलाच आहे. कुठलाही प्रतिनिधी येऊ दे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही कोणीही मतदान करणार नाही आहोत. हा मतदानावर तर बहिष्कार आहेच, पण त्याचबरोबर जर हे काम दोन तीन दिवसात थांबलं नाही तर आम्ही नदीपात्रात उपोषणाला बसणार आहोत.
आता याबाबत महापालिका काय निर्णय घेते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.